मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. सुरू झालेच पाहिजे. सुरू झालेच पाहिजे.
अरे कोण
नाही कुणाच्या बापाचा, नाही कुणाच्या बापाचा.
अरे कोण म्हणते देत?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
सोयाबीन खरेदी केंद्र,
सुरू झालेच पाहिजे.
सोयाबीन खरेदी केंद्र.
थकीत FRPचा दुसरा
याच्यासाठी हा एल्गार मोर्चा त्या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. या एल्गार मोर्चामध्ये आपण सर्व ऊस उत्पादक शेतकरी बंधू भगिनींनी सामील व्हावे आणि हजारोंच्या संख्येने या एल्गार मोर्चामध्ये उपस्थित राहून आपल्या हक्काचं
सोयाबीन खरेदी केंद्र
गेल्या वर्षीचा FRPचा एक रकमी हप्ता, गेल्या वर्षीचा FRPचा हप्ता. अरे कोणता म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोणता म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा
जो निघालेला आहे आणि आपण या विभागातील सर्व शेतकरी आपल्या हा न्याय हक्कासाठी उपस्थित राहिला, त्याबद्दल संघटनेमार्फत आपलं स्वागत करतो. थकीत FRP आता आत जो निर्णय अजून झालेला नाही, चर्चा झाली साहेबांच्या समोर आणि तुमच्या समोर होईल. मला वाटतंय गड्याव साहेब ही काय सहजासहजी FRP देण्याच्या नादात नाही आहेत, एकमेकाच्या अंगावर घालायला आहेत. मग ती एकमेकाच्या अंगावर जर घालत असतील तर मग आम्ही बी अंगाला अंग लावायला लय भाबदार आहे, त्याची काय अडचण काय नाही आहे. मग पायातलं हातात घ्यायचं का हातातलं पायात घ्यायचं, का कमरेवर घ्यायचं का शिंगावर घ्यायचं, ह्या दोन्ही गोष्टी त्यांना अजून आत आहेत, त्यामुळे आम्ही काही जास्त बोललेलो नाही. माझी त्यांना विनंती असणार आहे, ही राजू शेट्टी साहेबांची स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे. जोपर्यंत शांतता बाळगल्या तोपर्यंत शांतता बाळगल्या. आमच्या बाबानं पिकवलेला ऊस आणि आम्ही घामाघामानं पिकवलेला ऊस, आमच्या हक्काचा पैसा जर वेळेत नाही पडले तर हातात पायात घेऊन विचारल्याशिवाय सोडणार नाही. कारखानदारांना हा विचार असेल, तुमचे पगार सगळे वेळेवर होत असताना, तुमचे कपडे सगळे चकाचक असताना, तुमची दीपावली सगळी गोडी गुलाबी होत असताना, तुमचे बाहेरचे लफडे सगळे चांगले होत असताना माझ्या शेतकऱ्यांना पिकवलेल्या ऊसाच्या घामाला FRP देता येत नाही. ही एक लज्जास्पद भूमिका कारखानदारांनी ह्या भागातील घेता कामा नये. माझ्या बापाने उसवलेला पीक उन्हातानामध्ये शेतकऱ्यांनी, तरुणांनी जो ऊस पिकवलेला आहे त्या ऊसाचे थकलेले FRP वेळेत द्या. ह्या विनंतीसाठी हा मोर्चा काढलेला आहे. तुम्ही जर कायदा जर पाळणार नसाल, तुम्ही पाळणार नसाल तर आम्ही सुद्धा पाळणार नाही. आदरणीय प्रांताधिकारी साहेबांच्या समोर आम्ही सांगून आलोय, साहेब आम्ही काय आता वेळ त्यांना देणार नाही. या वर्षी काय ऊस चांगलं पिकलेलं नाही, पाऊस भरपूर झालेला आहे, कोणी ऊस घालवायची घाई घालू नका. ऊस तुमच्या बांधाला येऊन घेऊन जातील. अगोदर म्हणायचं हिंदीन वर्ष याट कुडो पहिला काय कुडा, आता नंतर निधन ओढून, कारण पिकवलेला आम्ही आहे, त्यांनी सगळ्याच गोष्टीवर पैसे आणायत. दुसरा विषय साहेब काटामारीचा आहे. 100% ही लोक काटामारी करा लागलेत. काटामारी करून सुद्धा FRP जर थकलेली देत नसतील तर जर ह्यांना इथं विचारलं नाही तर विचारायचं कधी, हा मूळ प्रश्न आहे. सगळीकडे शेतकरी राजा हा कंगाल झालेला आहे, लाचार केलेला आहे, ह्या लोकांनी गुलाम केलेला आहे. संघटनेनं लढाई शिकवलं म्हणून यांना आता त्रास होत आहे. अगोदर शेतकऱ्यांच्या मध्ये कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये कारखान्याचा चेअरमन आला अथवा एक संचालक आला, बाबा मोठा माणूस आला असं वाटत होतं, पण संघटनेच्या या लढाईमुळे यांना चिल्लर करून टाकलेला आहे. हे सुद्धा त्यांनी लक्षात घ्यावं. तुम्ही काय सहजासहजी सहकारी तत्वावर निवडून येणार एक सुद्धा कारखाने, हे सुद्धा आम्हाला चांगलं माहिती आहे. आम्ही आमच्या ह्या बहिणींना दागदागिने गहाण ठेवून आम्ही सभासद होऊन ह्या कारखाना चालवलेला आहे. ते सुद्धा कारखाना तुम्ही खाऊन खाऊन कर्ज बाजारमध्ये टाकलेले आहात. ते कारखाने चांगले चालव आमची सगळ्यांची इच्छा होते, पण कारखानदारांनी आमच्या नावावर सगळ्याच तुम्ही हाणत असाल तर तुम्हाला ह्यावेळा हाणल्याशिवाय सोडणार नाही, हे लक्षात ठेवा. तुम्हाला एक भावना सांगतो, विदर्भामध्ये एका शेतकऱ्यानं ह्याविषयी खूप चांगला कथा सांगितलेला आहे. एक राजा होता आणि राजासमोर एक आंधळा होता. तो आंधळा चांगला होता. बिरबलानं सांगितलं, साहेब आंधळ्याचा विचारावा, चांगला घोडा बाजारात आणायचा आहे. मग आंधळ्याला घेऊन गेला. मग राजानं म्हटलं, आंधळ्या हे घोडा घेऊ काय? घोड्याला हात लावला. म्हटलं राजा हे घोडा घ्यायचं नाही. म्हटलं हे काय घोडा घ्यायचं नाही, हे म्हशीचं दूध पेलं. म्हटलं हे तुला कसं कळालं? लहानपणी आई वरल्या, त्यामुळे जे तलावात गेलं का नाही ते शेणाभूताचा वास आला, त्यामुळे हे आईचं नाही घोड्याचं दूध प्यायला नाही, हे म्हशीचं दूध पेले म्हटलं. मग राजाच्या लक्षात आलं हे नको म्हटलं, ते थांबवलं. मग त्याला एक 10 किलो ज्वार दिली बक्षीस म्हणून. मग त्या मुलग्याला, राजाच्या मुलग्याला मुलगी बघायची वेळ आली. मग त्यावेळेला पुन्हा बिरबलानं म्हटलं त्या आंधळ्याला घेऊन जाऊया काय? घेऊन गेला. मग मुलगी बघायला गेली. मुलगी बघायला गेल्यानंतर राजानं कानात म्हटलं, आंधळ्या ही सून आम्हाला पसंत आहे, करूया काय? साहेब मला आंधळ्या मला काय दिसत नाही म्हटलं. मग तिला जरा बोलवा, तिला हात लावतो म्हटलं. मग हात तर लावला. मग राजाच्या कानात सांगितलं आंधळ्यान, काय करा सांगितलं म्हणजे काय, साहेब बाप हिचा राजा आहे पण आईचं काय माहित नाही. <laughs> मग ते राजा म्हटलं बास बाबा सांगू नकोस. मग ते सुद्धा खुश झाला, मोडलं तर मोडलं म्हटलं, आणि 10 किलो ज्वार दिला. वेळ आता तिसरी आली.
मग आंधळ्या म्हटलं, साहेब तुमच्याविषयी सांगू काय म्हटलं, म्हणजे मला काय मारामारी करणार नाही का म्हटलं. सांग म्हटलं, तू भिकार चोट अवलाद आहेस म्हटलं, तू राजाची अवलाद नाही. राजाची तळपायची आग मस्तकाला चढली. हे साहेब जर खोटं असतं तर तुमच्या आईला विचारावा. होय म्हटलं. आईकडे राजा गेला पळत पळत. आई म्हटले, होय बाबा, तू माझा मुलगा नाही, माझा खरा नवरा युद्धामध्ये मेला, आता माझं राज जितला जाईल म्हणून मी चोरी करून तुला आणलं आणि मी प्रेग्नेंट असं दाखवलं आणि तुला राजाच्या खुर्चीवर बसवलं. हे जेव्हा खरं कळा लागलं तेव्हा राजाच्या लक्षात आलं, मी खरोखरच भिकार चोटे अवलाद आहे. म्हणून त्याला ते सगळं ऐकलं. मग त्याला अनेक 20 किलो ज्वारी दिला. मग शेवटी आंधळ म्हटलं, तू राजा होण्याच्या लायकीचा नाहीस म्हटलं, तू जर खरोखर राजाचा पोरगा असतास तर आम्ही विचारलं, तुला मी पहिल्यांदा लाख रुपये घोड्यामध्ये वाचवलं, त्यावेळी तुला 1 लाख रुपये म्हणून बक्षीस दिला असतात. तुला तुझी ती मुलगी सून म्हणून वाचवली, त्यावेळेला 5-6 एकर वतन म्हणून दिला असतात. तुला तुला राजा म्हणून नव्हता, तुला राज्य गादीवर बसवलं तर तू एक वतनदारी दिली असतात. मग तशी हरामखोर राज करते, ही भिकार चोटांची अवलाद आहे, ही शेतकऱ्यांची अवलाद नाही आहे. शेतकऱ्यांची अवलाद म्हणून सोंग घेतात सगळेजण, शेतकऱ्याची अवलाद म्हणून सांगतात. हे कधी गद्दार आम्हाला कधी वेळेवर पैसे दिलेले नाहीत आणि आमच्या खाई आम्हाला कर्जाच्या खाईमध्ये लोटण्याचं काम या गद्दारांनीच केलंय. यांना तुडवून तुडवून नेपाळची जेल परिस्थिती होते की नाही, तसं यांना हाणल्याच्या सुद्धा त्याला तुम्हाला सांगतो, काबाड कष्ट करायचं आम्ही, राब राबायचं आम्ही, पण आमची अवस्था आज गुलामासारखी. इंग्रज गेले गुलाम, पण या हरामखोराने आम्हाला अजून सुद्धा गुलामगिरी ठेवलंय.